जय शिवराय, जय शंभूराजे. सरसेनापती संताजी घोरपडे. एक चूक झाली तरी युद्धभूमी मराठ्यांची मसणवाट ठरणार यात शंका नव्हती. पण सारे सरदार संताजी घोरपडेच्या मागे जायला तयार होते. फिरतील ते कसले मराठे हे ब्रीदवाक्य प्रत्येक मावळा उराशी बाळगून होता. तिकडं तळ ठोकून बसलेला कासिम खान संताजीची वाटच बघत होता. खबर क्या है उस संताजी की? इस वक्त वो कहाँ है? कासिम खान खानजाद खानला म्हणाला. बस थोड़ी दूरी पर है. हमने उसका रस्ता जो रोक रखा है. परेशान होगा बेचारा. खानजाद खान उत्तरला. बड़ा कुछ सुना है संताजी के बारे में. होशियार होगा तो अकलमंदी दिखाएगा. साठ हजार की फौज के सामने अपनी पंद्रह हजार की फौज लेकर क्या मरने आएगा? तोप भी नहीं उसके पास. देख लेना, भाग ही जाएगा. कासिम खान असे म्हणताच सारे हसू लागले. कुठल्याही परिस्थितीत संताजीला जिंजीला पोहोचू द्यायचे नाही. संताजी चित्रदुर्गलाच अडवायचे याचा पुरेपूर आराखडा मुघल बनवून बसले होते. साठ हजार सैनिकांच्या माजात असलेल्या कासिम खानला संताजी अजून कळलेच नव्हते. इकडे संताजीला गुप्तहेरामार्फत या साऱ्या बातम्या मिळत होत्या. खानाला चुकवून ते सहज पुढे जाऊ शकले असते, पण संताजीचा विचार वेगळाच होता. काय करायचे ठरवले आहे तुम्ही हणमंतराव? गनिमाला चिरडूनच पुढे जाऊ. संताजी, अहो दाजी, सैन्य तरी पहा गनिमाचे. साठ हजारची फौज चिरडणे शक्य आहे काय? हणमंतराव, दुसरा पर्याय नाही. त्यांना टाळून पुढे गेलो तर पुढून जुल्फिकारखान आणि मागून कासिम खान भुगा करतील आपला. संताजी, मागे फिरून गेलो तर? हणमंतराव, शक्य नाही. महाराज जिंजीला आपली चातकाप्रमाणे वाट पाहत आहेत. आपण जर गेलो नाही तर ते मुघलांच्या तावडीत सापडतील. संताजी. संताजीच्या मस्तकात गनिमी काव्याची चक्रे वेगाने फिरू लागली. शिकार मोठी होती. कोणतीही गफलत अजिबात जमणार नव्हती. प्रत्येक क्षण महत्त्वाचा. क्षणभराचा उशीर आपलाच सर्वनाश ओढावेल यात शंका नव्हती. लढाई सुरू झाली की आम्ही सैन्याच्या खोलवर घुसून त्याला दोतर्फ करणार. त्यासाठी आपल्या सैन्याच्या तीन तुकड्या पाडू. पहिल्या तुकडीने अगोदर पेशखान्यावर हल्ला करायचा. शिपायाला मारा पण बुणग्याला सोडा. बुणगे निरुपद्रवी, त्यांना मारण्यात शान नाही. हे बुणगेच आपला पुढचा डाव यशस्वी करतील. बोंबलत मुख्य छावणीकडे जातील आणि कासिमखानाला वर्दी देतील. खबर मिळताच खान आपल्यावर चालून येईल. त्यावेळी छावणीतील उरतील फक्त बुणगे. मग दुसरी तुकडी खानाला अंगावर घेईल. तिच्या मदतीला पहिली तुकडी येईल आणि तिसरी तुकडी खानाची छावणी लुटून काम फत्ते करेल.
सारे लुटा. जे लुटता येणार नाही ते जाळून खाक करा. मागे काही सुटता कामा नये. संताजीचा आराखडा रचून झाला. तांबडं झालं की बघता बघता मराठ्यांनी मोगलांचा पेशखाना तासभरात लुटला. बुणगे पळाले, छावणीकडे गेले. खानाला वर्दी दिली. खान संतापला. संताजीचा बंदोबस्त करायला निघाला. सर्व काही आराखड्याप्रमाणे होत होते. इतक्यात तिसऱ्या टोळीने छावणी लुटली. दुसरी तुकडी जी खानाबरोबर लढत होती तिच्या मदतीला पहिली तुकडी आली. खानाला पळवाट नव्हती. तिन्ही बाजूने मावळ्यांनी त्याला घेरले होते. मुघल सैन्य युद्धभूमी सोडून पळू लागले. त्यांनी दोन कोस लांब असलेल्या दोडेरीच्या गढीचा आश्रय घेतला. संताजीने या गढीला वेढा घालून मोगलांची रसद मारली. दोडेरीच्या मोगल किल्लेदाराने किल्ल्याचे दरवाजे बंद केले. बाहेर असलेल्या कासिमखानाच्या सैन्यास संताजीच्या तावडीत मोकळे सोडले. दिवसेंदिवस किल्ल्यातील रसद संपत होती. खानाचे सैन्य उपाशी मरू लागले. शेवटी मुघलांनी संताजीकडे जीवदानाची विनंती केली. संताजीने मुघलांचे अनेक हत्ती, घोडे, तोफा, नगद आणि सोबत दोन लाख होनांची खंडणी घेतली. खानाची नामुष्की झाली होती. शेवटी कासिमखानाने विष पिऊन आत्महत्या केली. मराठ्यांना बुडवायला आलेल्या खानाला मराठ्यांनी बुडवले. गनिमी कावा काय असतो हे साऱ्या मुघलांना दाखवून दिले. संताजी नावाची दहशत मुघलांमध्ये अशी काही पसरली की या रणधुंदर सेनापती विरोधात मोहिमेवर जाण्यासाठी मुघल सरदार तयार होत नव्हते. कारण संताजी घोरपडे विरुद्धच्या लढाईत जिवंत परत येऊ की नाही याची हमी नव्हती. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांमध्ये तसेच नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच पुढील अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.